पैठण तालुक्यातील केकत जळगाव येथे सोमवारी 14 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास बाप लेकाच्या वेगवेगळ्या घरात चोरट्यांनी कोणी घरी नसल्याचं पाहून चोरी केली. 2 दिवसांपूर्वीच मिळालेल्या वडिलांचे रेशीम तुतीचे 70,000 व 1 तोळे सोने तर मुलाच्या घरातून 35,000 असे 2 तोळे सोने असा एकूण 1.5 ते 2 लाख रुपयांचं ऐवज चोरट्यांनी लंपास केलाय. पाचोड पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार केकत जळगाव येथील ज्ञानदेव साहेबराव गोमाशे व प्रभाकर ज्ञानदेव गोमाशे हे पितापुत्र शेतवस्तीवर शेजारीच राहतात. ते सोमवारी कुटुंबियांसह शेतात काम करत होते. अंदाजे दुपारी 1 ते 2 वाजेच्या सुमारास घरात कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी गोमाशे पिता पुत्राच्या घरी चोरी केली आहे. दुपारी 2 वाजेच्या सुमारास गोमाशे जेवणासाठी आले असता त्यांना घराचं दार उघडं दिसलं. घरातील वस्तू अस्ताव्यस्त पडलेलं दिसून आल्यानं घरातील पेटीतील पैसे व सोन्याचे दागिने चोरी गेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या घटनेची माहिती पाचोड पोलिसांना देण्यात आली. माहिती मिळाल्यानंतर पाचोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पंडित, विहा मांडवा चौकीचे पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडे, पोलीस नाईक गणेश बोरकर यांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केलाय. चोरट्यांचा माग काढण्यासाठी पोलिसांनी श्वान पथकही घटनास्थळी आणलं होतं. गुन्हा अन्वेषण विभागाचे अधिकारी यांनी घटनास्थळी भेट दिली. रात्री उशिरा अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस करत आहेत. केकत जळगाव येथे चोरी झालेल्या ठिकाणी पाहणी करताना ठसे रोगतज्ञ व पोलीस उपनिरीक्षक हरिविजय बोबडेसह कर्मचारी दिसत आहे. प्रतिनिधी शेख आरिफ, बुलंद आवाज, विहामांडवा.